नमस्कार मित्रांनो, थंबनेलवरून कळालंच असेल की आता आपण कुठं जाणार आहे. तर यस, टाईम विदाऊट वेस्ट करता आपण जाणार आहोत महालक्ष्मी मंदिर बघायला. तर चला मग.
तर भावनो, कशा आहे? मजेत आहे ना? तर आपण आलेलो आहे आता कोल्हापुरात. कोल्हापूर म्हटलं तर महालक्ष्मी मंदिर एक फेमस मंदिर आहे आणि हे बघण्यासाठी आलेलो आहे मी आणि सुयश. तर सुयश माझ्यामध्ये जरा नर्वस दिसतंय <laughs> नाही आहे. तर हे दिसतंय हे मंदिर, इथं पार्किंगची व्यवस्था आहे. तर चला मग जाऊ मंदिरात.
कधी पण बघा मंदिरात जायचं म्हणजे चप्पल काढायला लागते, तर चप्पल ठेवायची व्यवस्था आहे. फुकट फुकट फुकट. आणि हे बघा जे दर्शन आपण जे महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी, ज्याला अंबाबाई म्हटलं जातं, या महालक्ष्मी अंबा अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी येणार आहे ते मंदिर हे इथं आहे. आणि आपल्याला आता बॅग ठेवायला जायची, इथंच बाजूलाच एक बॅग ठेवण्यासाठी जागा आहे, तीही फुकट आहे. म्हणजे इथं कोणत्याही प्रकारचे पैसे घेत नाही, तुम्ही इथं बॅग ठेवू शकता. आणि हे बघा बालाजीवरून आलेले आहेत लोकं आणि बालाजीवरून आल्यानंतर महालक्ष्मीला अंबाबाईला यावं लागतं. तर इथं आपण एंट्री केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता या ठिकाणी रांग, ह्या रांगेतून जावं लागतं. पण आपलं नशीब एवढं चांगलं आहे की आपल्याला direct entry, V I P entry, आपण व्ही आय पी नाही पण आपल्याला व्ही आय पी एंट्री मिळते. तर हां, तर हे दक्षिण दरवाजातून आपण आज चालू आहे. दक्षिण, उत्तर, पूर्व, पश्चिम असे चार ह्या मंदिराला दरवाजे आहेत, तिथून आपण एंट्री करू शकतो. आणि एंट्री काय केल्यानंतर हे तुम्ही मंदिर बघू शकता, अतिशय सुंदर मंदिर, म्हणजे खतरनाक मंदिर म्हणतो, कोरीवकाम वगैरे अतिशय चांगला. आणि आज गर्दी काहीच नाही. आपण म्हणतो ना नशीब चांगलं, तर इथं आज आप माझं नशीब चांगलं आहे. तर इथं आलो, पहिला आम्ही पाय धुतलं, कारण की मंदिरात जाण्यापूर्वी आपण हातपाय स्वच्छ धुवून मंदिरात एंट्री करावी असं म्हटलं. आणि या ठिकाणी आम्ही पुन्हा मंदिराकडे निघालो. तर हे बघा मंदिर अतिशय सुंदर असं मंदिर आहे आणि इथे लोक फोटो काढून दर्शन. आणि हे बघा देवीला घालण्यासाठी जे माळा वगैरे आहेत, जी साडी वगैरे आहे ती या ठिकाणी मिळते, बाहेरही मिळते, या ठिकाणी मिळते. तुम्ही कोणत्याही ठिकाणी जाऊन परचेस करून महालक्ष्मीला अर्पण करू शकता. तर हे मंदिरात जाऊ आणि हे मुखदर्शन, म्हणजे मंदिरात जर समजा गर्दी असेल तर या ठिकाणी येऊन तुम्ही मुखदर्शन घेऊ शकता. आणि मग हे बघा किती पुरातन काळाचं मंदिर आहे. आपण आत मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणारच आहे, जर अलाव असेल तर तिथं आपण व्हिडिओही करेन, पण not sure video आपल्याला करायला मिळेल का नाही सांगता येत नाही. तर चला मग, तर आपण मेन मंदिरामध्ये जाऊ. हे एंट्री करतो, तुम्ही बघू शकता. मेन एंट्री करण्यासाठी ऑलरेडी इथं खूप मोठी रांग लागलेली असते, पण मी ऑलरेडी सुरुवातीलाच म्हटलं की कसं सुंदर मंदिर आहे. आपलं नशीब चांगलं म्हणू शकतो की आपल्याला लगेच एंट्री मिळते. आणि हे बघा कोरीव काम, इथं गणपतीजींची प्रतिमा आहे, हे तुम्ही बघू शकता, स्टँड उभा गणपती यांची प्रतिमा आहे. इथं खूप देवदेवांचं. आणि आपण फायनली मंदिरामध्ये आत एंट्री केलेली आहे. तर इथे एंट्री केल्या पहिला महाकाली देवीचं मंदिर आहे. आणि या ठिकाणी हे बघा महाकाली देवी तुम्ही कशी आहे ते दर्शन तुम्ही घेऊ शकता. इथे दर्शन घेऊन आपल्याला या ठिकाणी पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर हे बघू शकता तुम्ही किती पुरातन मंदिर आहे आणि गर्दी कमी असल्यामुळे लगेच तुम्हाला दर्शन, म्हणजे मला तर लगेच दर्शन मिळते असं मला वाटतं की नशीब यामध्ये आपण चांगलं म्हणू शकतो.
ही गणेशांची प्रतिमा आत मंदिरामध्ये आहे, तिथून बघू शकता, अतिशय सुंदर. आणि रोज सूर्यदेव या ठिकाणी येऊन लक्ष्मी मातेच्या पायापाशी येऊन जातात, म्हणजे सूर्यदेव सुद्धा या ठिकाणी दर्शन, महालक्ष्मी दर्शन घेऊन जातात, हे तुम्ही बघू शकता. तर मंदिरामध्ये फोटो काढण्या किंवा व्हिडिओ काढण्यास परवानगी नाही आहे. तर हे मी बॅक साईड म्हणजे मंदिराचे आपण प्र जी प्रदक्षिणा घालतो, ही प्रदक्षिणा आपण मी घालून या ठिकाणी बाहेर येत आहे. आणि असं म्हटलं जातं की जर तुम्ही बालाजीला जाऊन आला तर डेफिनेटली तुम्हाला या मंदिरामध्ये ही एंट्री करावीच लागते, ह्या त्याशिवाय तुमचं बालाजीचं दर्शन हे पूर्ण होत नाही. तर चला मग, हा तुम्ही बघू शकता या ठिकाणी मंदिराच्या बाहेर अनेक गणपतींची प्रतिमा ही तुम्ही बघू शकता. या ठिकाणी दर्शन आपण घेऊ शकतो. हा करवीरचा गणपती म्हणून ओळखला जातो. याचं दर्शन पुन्हा आपण मुख दर्शन घेऊ, कारण की आत कॅमेरा अलाउड नाही, त्यामुळे मुखदर्शन पुन्हा आपण घेऊच. आणि चला मग तर बाहेर जाऊ. नक्की बाहेर कसं आहे, बाहेर हे बघा सात तंब आहेत आणि या सात तंबांच्या खालोखालच पुन्हा एक श्री गणेश यांची प्रतिमा तुम्ही बघू शकता. ही प्रतिमा कालभैरवाची वाटतं, कालभैरवाची प्रतिमा आहे, सॉरी. आणि या ठिकाणी आज गणपती बसलेला आहे, त्यामुळे तुम्ही मंदिरामध्येच गणपतीची स्थापनाही या ठिकाणी केलेली आहे. आणि तुम्ही हा देखावा बघू शकता की किती सुंदर आहे. म्हणजे असं वाटतं यार खरंच करावं तर कोल्हापूरकरांनी काम करावं या असं या ठिकाणी दिसतंय बघा. कसलं सुंदर अशी प्रतिमा बघा. कोल्हापूरमध्ये प्रतिमा ही खूप सुंदर असतात गणपतीच्या. आणि खरंच असं या ठिकाणी मग मी म्हटलं आता एक पंधरा वीस मिनटं आम्ही या ठिकाणी बसलो, याचा आनंद घेतला, कारण की हा आनंद वेगळाच असतो. तुम्ही आपण एका ठिकाणी जातो ना, त्या ठिकाणी बसणं, टाईम स्पेंड करणं हा आनंद. आणि महालक्ष्मी मंदिराच्या मध्ये आणि काही काही म मंदिराची प्रतिमा हे तुम्ही बघू शकता. या ठिकाणी अनेक देवाची प्रतिमा आहे, तुम्ही या ठिकाणी दर्शन घेतलं. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, म्हणजे विविध देव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी. तर फायनली आपण मंदिरातून बाहेर आलेलो आहे. आणि ही बघा स्वप्नील कुसळे, ज्याने ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळवलं, याची पाटी या ठिकाणी आत्ताच रिसेंटली लावलेली आहे. आणि हे बघा स्वप्नील सुरेश कुसळे, ज्याने ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवलं, त्यांची पाटी. आणि ही कोल्हापूरमधल्या काय काय खेळाडूंनी काय काय केले, हे खेळाची जी माहिती आहे ही या ठिकाणी पाटी लावलेली आहे. आणि पुन्हा आपण या ठिकाणी आलेलो आहे, आपली बॅग घ्यायची आहे, कारण की जी बॅग ठेवलं हीच व्यक्ती पुन्हा एकदा भेटली की बॅग ठेवायला पण हीच लोकं होती, घेताना पण हीच लोकं होती. चला मग.